खान्देश विकास युवा मंचच्या प्रयत्नामुळे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त तळेगाव दाभाडे पुणे ते चोपडा खान्देश या बससेवेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश सचिव माननीय सचिन भाऊ वाघमारे, अखिल खान्देश फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय किशोर भाऊ अहिरे, खान्देश विकास युवा मंचचे अध्यक्ष माननीय उमेश भाऊ पाटील, रिपाईचे राज्य उपाध्यक्ष माननीय वैजनाथ पाटील मुगावकर, महिला आघाडीच्या पुणे जिल्हा अध्यक्षा सौ अर्चनाताई गायकवाड, उपाध्यक्षा सौ गीतांजलीताई भस्मे, जिल्हा सल्लागार सौ जयश्रीताई जैद, भाजपच्या सौ सरलाताई बोरसे, मातंग एकता आंदोलनाचे चाकण शहर अध्यक्ष श्री विठ्ठलराव चांदणे, श्री बसवराज हिंगमिरे यांच्यासह खान्देश विकास मंचचे असंख्य पदाधिकारी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी वैजनाथ पाटील मुगावकर, शहर प्रतिनिधी चाकण.
आज खान्देश बांधवांच्या प्रयत्नाला गेल्या 8 महिन्यापासून आज यश आलेलं दिसतंय. हा खान्देश बांधवाच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो खूप असा या ठिकाणी द्विगुणित झालेला दिसतोय. त्या आनंद साजरा करण्यासाठी जे एसटी महामंडळाने सहकार्य केलेलं आहे ते सहकार्य या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं केलेलं आहे. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने या बसची तळेगाव चोपडा ही पहिली फेरी या ठिकाणाहून निघलेली आहे. मी पुन्हा एक वेळा माझे सहकारी मित्र किशोर आयरे साहेब, त्यांचे सर्व मित्र परिवार, खान्देश बांधव, तुम्ही जो अट्टाहास करता तो 100% पूर्ण करता आणि केलेलं काम पूर्ण करून दाखवता. जी आपली लाल परी पाच ज्या निघलेली आहे म्हणजे खान्देश मध्ये, खान्देश पर्यंत पोहोचूस तर हे भगवंता या प्रवासावर, या लाल परीवर तुझी एवढी छत्रछाया ठेव की ही बस ज्या ठिकाणावर निघलेली आहे, ज्या ठिकाणापर्यंत पोहोचणार आहे तिथं कुणालाही किंवा माझ्या या लाल परीला, या चालकाला किंवा कंडक्टरला कुठलीही इजा होऊ नये, कुठलंही दुःख येऊ नये, एवढंच मी तुझ्या चरणी मागणं मागतो आणि या ठिकाणी थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज खऱ्या अर्थाने आनंदाचा दिवस खान्देशवासी पुणेकरांसाठी. आमचे तळेगावचे माझे परम मित्र खान्देश विकास मंच अध्यक्ष आदरणीय उमेशभाऊ पाटील आणि सर्व मित्र परिवाराने या ठिकाणी जो बस चालू करण्याचा मानस केला होता 8 महिन्यापासून, त्याचा आज खरी फलश्रुती आज 14 एप्रिल भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पर्वानिमित्त 133व्या आज खऱ्या अर्थाने जर आनंदाचा दिवस म्हणाला तर तो खानदेश वासियांसाठी आहे. खानदेश बांधव चाकणकर यांच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी या बसचं अनावरण, मार्गक्रमाचं अनावरण, आदरणीय बसचे श्रीकृष्ण भगवान म्हणजे चालक आणि बसचे वाहक म्हणजे आदरणीय कंडक्टर साहेब यांच्या समवेत आमचे अखंड तळेगावकर बांधव, चाकणकर बांधव आणि खेड तालुक्यातील बांधव मोठ्या उत्साहाने जल्लोषाने साजरी करत आहेत. खऱ्या अर्थाने आनंद होत आहे की आज खऱ्या अर्थाने ज्या तळेगाव मधून एक औद्योगिक नगरी ज्याला म्हटलं जातं तिथून खानदेशमध्ये जाण्यासाठी बस नव्हती, तर त्या प्रयत्नांना आमच्या उमेदवार आणि सर्व बांधवांच्या प्रयत्नांना यश आलं. त्याचं जंगी स्वागत आमच्या चाकण नगरीमध्ये या तळेगाव चौकामध्ये आज या आठवले साहेबांच्या ऑफिस समोर माझे परममित्र बंधुतुल्य आदरणीय सचिन भाऊ वाघमारे आणि RPI चे सगळे पदाधिकारी यांच्या समवेत, त्याचबरोबर खानदेश बांधवांच्या समवेत खऱ्या अर्थाने आज उल्हासामध्ये जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलं.
सावन महिना तुला याद करणार, सावन महिना तुला याद करणार, याद करणार, तुला प्यार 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 करणार.